नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत पितृपक्षामध्ये जो नैवेद्य बनवला जातो, तर त्यामध्ये आमच्या सातारा भागामध्ये एक तांदळाची खीर बनवली जाते. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी 2 चमचे इंद्रायणी तांदूळ मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते 1 तास. आता 1 तासानंतर ते भिजलेले आहेत, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता याचे ना आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ ना अगदी बारीक पेस्ट करायची नाही याची, थोडे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. ही खीर बनवण्यासाठी कोणत्याही सुगंधी तांदळाचा तुम्ही वापर करू शकता. खीर बनवण्यासाठी ना मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं अगोदर पाणी घालायचं आहे, म्हणजे खीर आपली पातेल्याला खाली चिकटणार नाही. आणि अर्धा लिटर मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, कारण म्हशीच्या दुधामध्ये ना खीर एकदम घट्ट होते. तर ही रेसिपी ना माझ्या आजीची आहे, कारण की मला माहिती नाही किती जुनी रेसिपी आहे, पण माझी आजीसुद्धा सेम अशीच खीर बनवायची आणि माझी आईसुद्धा अजूनही अशीच खीर बनवते तांदळाची. तर आपलं दूध आहे ना अगदी उकळी येऊन द्यायचं नाही आहे. गरम झालं ना दूध की यामध्ये वाटलेले तांदूळ घालायचेत आणि एकदम घालायचे नाहीत वाटलेले तांदूळ, चमच्याने ना मिक्स करत करत वाटलेले तांदूळ दुधामध्ये घालायचेत, म्हणजे तांदळाच्या गुठळ्या होणार नाहीत दुधामध्ये. आता उकळी येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता उकळी आल्यानंतर यामध्ये पाववाटी मी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण अजून वाढवू शकता. आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा एक 5 ते 10 मिनटामध्येच आपले तांदूळ शिजलेले आहेत आणि साखरसुद्धा दुधामध्ये विरघळलेली आहे. यामध्ये आता पाववाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे आणि पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर या खिरीमध्ये ना कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स घातले जात नाहीत, पण तरीसुद्धा ही खीर आहे ना चवीला अतिशय सुंदर लागते आणि चपातीबरोबर तर खूप छान लागते खायला. तर एक 2 मिनटं उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी वरून 2 चमचे तूप घालायचे आहे आणि आपली झटपट अशी तांदळाची स्वादिष्ट मस्त खीर तयार झालेली आहे. तर ही खीर ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.